सुप्रभात मित्र हो, antarang या सदरामध्ये मी विठ्ठल शितोळे सर आपणा सर्वांचं मनपूर्वक सहर्ष स्वागत करत आहे. आयुष्यरूपी जीवनामध्ये खरं तर कोणीच कोणाची जागा भरून काढू शकत नाही किंवा कोणामुळे कोणाचं दुःख हे हलकंही होऊ शकत नाही. म्हणून जगणं का असंच करायचं असतं का? बिलकुल नाही. या जीवनरूपी प्रवासामध्ये आपण आपल्या सह मित्रांबरोबर किंवा इतर सहकाऱ्यांबरोबर आपली सुखदुःख ही व्यक्त केली पाहिजे. आपण जर व्यक्तच झालो नाही तर सुखही कळणार नाही आणि दुःखही कळणार नाही. म्हणून आनंद हा मिळवत चला. आनंद मिळवण्याचे अनेक मार्ग आहेत, अनेक रस्ते आहेत आणि त्या रस्त्याने जाण्यासाठी आपण सगळे प्रयत्नशील राहा. शेवटी निरोप प्रत्येकाला घ्यायचा आहे, पण तो तो निरोप घेताना प्रत्येकाची जागा प्रत्येकाच्या हृदयात असावी एवढीच माफक अपेक्षा. लिहिणाऱ्याला मनापासून सलाम. अभिवाचन विठ्ठल शितोळे सर.